शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आपल्या शेतीमध्ये बाराही महिने भाजीपाला, वेलवर्गीय तरकारी, फळपिकं म्हणजेच मिरची, टोमॅटो, डाळिंब, द्राक्ष, घेवडा, तरकारी, पावटा, चवळी यांसारखी विविध पिकं करतो. पण ह्या पिकांचं भरघोस उत्पादन निघत नाही. त्याचं कारण म्हणजे आपल्या पिकाची जोमदार वाढ नाही, फुलकळी सेटिंग योग्य प्रमाण होत नाही, फुगवण, शायनिंग क्वालिटी चकाकी दिसून येत नाही. एकंदरीतच आपल्या झाडाची वाढ खुंटून जाते. त्याचं कारण म्हणजे आपण आपल्या पिकांना वरून फवारणी करतो, खालून खतं देतो, पण एक मुख्य खत देत नाही. हे खत कोणतं? तर ते म्हणजे कॅल्शियम. मग या कॅल्शियमच्या कमतरतेमुळे तुमच्या पिकाची ही जोमदार वाढ राहून जाते. म्हणूनच आज मी तुमच्यासमोर एक जबरदस्त आणि महत्त्वाचं फक्त 2 दिवसात म्हणजे 48 तासामध्ये रिझल्ट देणारं एक जबरदस्त खत घेऊन आलेलो आहे. तर हे खत म्हणजे सायंट केमिकलचं ड्रिप कॅल म्हणजेच calcium oxide 40.5%. व शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत कोणत्याच कंपनीने हे ऑक्साईडमध्ये कॅल्शियम खत दिलेलं नाहीये, हे सायंट केमिकलने दिलेलं आहे. आता हे सायंट केमिकलचं ड्रिप कॅल म्हणजेच calcium oxide 40.5% आपल्या पिकांना दिल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे. प्रति एकरासाठी आपल्याला द्यायचे 2 किलो याप्रमाणे 200 लिटरच्या पाण्यामध्ये आणि तेही ड्रिपने. आता हे ड्रिपने दिल्यामुळे काय होणार आहे, इन्स्टंट तुमच्या पिकाला लागू होणार आहे. म्हणजे तुमच्या पिकामध्ये हे लागू होणार पण जमिनीमध्ये जाऊन स्थिर होणार नाही, लगेच लागू होण्यास मदत होणार. आणि मी सांगितल्याप्रमाणे 48 तासात म्हणजे 2 दिवसामध्ये लगेच रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तुमचं पीक द्यायला सुरुवात करणार. आता शेतकरी मित्रांनो, हे ड्रिप कॅल सायंट केमिकलचं 40.5% calcium oxide तुमच्या पिकांना कोणत्या अवस्थेत कधी द्यायचं आहे, एनी टाईम कोणत्याही अवस्थेत फुलकळी सेटिंगमध्ये, फळधारणामध्ये देऊ शकतो आणि पीक हार्वेस्टिंगच्या काळामध्ये देखील जाऊ शकतो. कारण तुमचं फळ क्रॅकिंग होत असेल तर होऊ देणार नाही. तुमच्या पिकाला काळोखी, ग्रीनरी, शायनिंग क्वालिटी, फुगवण ही जास्त प्रमाणे आणणार. एकंदरीत फुल सेटिंग जास्त प्रमाणे, त्यामुळे फळधारणाही निश्चित प्रकारे निघणार आणि तुमचं पीक भरघोस असं उत्पादन वाढलेलं दिसून येणार. डाळिंबावर तेलकट रोग हा येऊन देत नाही, त्यामुळे निश्चितच ऑक्साईड फॉर्ममधलं हे ड्रिप कॅल सायंट केमिकलचं हे एकदम जबरदस्त असं खत मी आजपर्यंत पाहिलं नाही. त्यामुळे एकदा अवश्य विचार करा आणि हे सायंट केमिकलचं ड्रिप कॅल calcium oxide 40.5% घ्यायला विसरू नका. आता हे तुम्हाला घ्यायचं आहे कसं घ्याल, तुमच्या जवळील कृषी सेवा दुकानामध्ये आपली व्हिडिओ दाखवा, त्यांना उपलब्ध करायला सांगा. नसेल उपलब्ध होत तर काय करा की आपली ही व्हिडिओ चालू आहे, यामध्ये मी नंबर दिलेला आहे, यावर अवश्य फोन करा. एकदा नाही, 2 वेळा, 4 वेळा, 5 वेळा फोन करा, पण calcium oxide 40.5% Cyient केमिकलचा ड्रिप कॅल घर बसल्या मागितल्याशिवाय राहू नका. आणि तुमच्या भाजीपाला, तरकारी, वेलवर्गीय फळपिकं कोणतंही पीक असू द्या, ह्या पिकांचं इन्स्टंट 48 तासाच्या आत 2 दिवसामध्ये जबरदस्त उत्पादन काढायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.